Yeola तालुका महिला आघाडीचा ठाकरे गटाला मोठा खिंडार पडला आहे. ठाकरे गटाच्या तालुका प्रमुख सुमित्रा बोटे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या तालुका अध्यक्ष बबिता कोल्हे, ज्योती माळी, नीता कदम, मंदा रोठे, सोनाली गायकवाड, शकुंतला रणवरे, सरला माळी, ज्योती कदम यांच्यासह शेकडो महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे, उत्तर महाराष्ट्र संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी तसेच येवला तालुक्याचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट श्रद्धा कुलकर्णी, मंगलाताई भास्कर, रोशनीताई कुंभारडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश सोहळा नाशिक येथील कार्यालयामध्ये पार पडला. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.